अण्णा अण्णा, आक्का आजी कुठे गई? म्हणून मम्मी बलाय राहते आज.
कांजान कती जायले सकाळीच नी. काली बरोबर ती आटकेल होती ते रांधामा कांडामा तीन पाच वी घेता ती नावाला. आज काय माहिती काय करायनी नाही करायनी.
बापरे, तुमने माहिती नाही गरमा गरमा आय ते अंधेरच वाट राहिनी मालते. हा अण्णा, काय खरं नाही गड्या तुमनं बी. काय बीन सुलभा, काय बीन माय होतो ना डोकं कथ तू कथ माय मग काय बीन तुला अण्णा ना चांगला जबाब देस नाही तुले कथ कथ लई जास. काय बीन, काय काम आडे गेला अजून? माय हो समजालेच ना का मी मग सांग देव माय काम काय काम आडे गे अशी माते समजी जाईना बाई. आ का काय नाही, पाणी पडाना ना मग कागद टाका कुठ चाल माय काय चाल काय कुठ कसे काय ना माय ना अजून. हा माय व चालू का काय शे नाही शे अजून बिन ना खारे कुरे टाका ना माणसे मुंचे लायले बिन म्हणा मनावर का खारे टाकाय का परे टाका जाय बाय बाय मिसन.
बांगेंगत नका करा म्हणत माणसे म्हणजे लायल्या ना तर मम्मी मला अशी दगास बाया बाया का खाली टाकतस का? बापरे, नारीच करत माय बी आको.
काय बिन बबिता, काय बोला हो तुम्ही माले बिन पाणी पावसाया ना अशा जीव घाबरे मनावाला येवाले मग माय मत का निष्ठी बिष्टी जास्त बी नाही बाई ना काय अर्जंट कामी लागायतलं.
काय नाही जे का काय काम नाही होत आडे म्हणत दका मग मग चौकी जागा करली ती ना म्हणे मग दोन भांडा कराले मग काय करा ना अक्का चांगलं होई गे ना.
मग बडाईनी जागा वै गे ना हो बबिता मग दगते आ चांगलं वै गे माय भारी वै गे बिन. मग मी बी करी राहतो बी उलट आलं चान गुल त्या फरच्याचा तुकडा तुकडा होतात ना मग दिलं अंगाले चोपडी फरच्या बसाट दिद्यात मस्त वरते ना खिंडास मा शिरमीट भरी दिदो ते बडाई नवी घेते बस बटा उठाले काय बी गाया गोयाले बाया येते समाय बिचाऱ्या माटीमा बट्टीस बरा गे ना माय फरच्या बसाट दिद्यात ते मग अशा शोगे लागात बस म्हणा झाडेस जोगे.
हा दका ते अक्का माय म्हणते मी जी म्हणतो काना कोपरा मना धंदा करणारी तुम्ही बी खरं अशी. हा माय ओ म्हणे यायची मीठ बसाड बहीण तुम्हाला आडवर अशा बारे बरेत बाई म्हणे आपला घरनाच कारागिरी बी घ्यात म्हणे.
हा बिन मा बी इथला तिथला काम ले ना तर कट टाकस मी झटपट आपले जास्त आहे ना टाइम बी लागत नाही काहीच नाही एक तासा बट करी टाक म्हणे मग मालका आलेली दा दहा किलो शिमीट मांग आलेली दा चाल मग मस्त दकाड चाल तुले तुला शिमेटले काय करस अशी बडायनं फडच्या बशी घेते बस म्हणे आल्या. हा मग पाणी मारत राहण्याची पक्क पड जाईते हलावणे चालावणे कितला का बाय येता वजनदार.
चला ना अक्का मग मना घरी फडच्या पडलत मी बी बसाल सुना मग कधीन कायले पुल्ला बिल्ला वाट्टाले इथलं बडायनं वाटी ना मग. हा चला मला बसायला लागत मग तुम्हाला ते केलेच पहिले कशी बसाडेले काय बसाडेले. हा
देखो बबिता, मस्त वाट ना ना. हा, मग काय करू फिर मी? रिकामे रिकामे चित लागस नाही, मन लागस नाही, मग करत बडत रिकामा चाया. काय करा ना मग? शे आपली जागा अड्डी मा करी राव ना मग काय बी, मग आपले चांगलं वाटे ना बी.
माय हो अक्का, नुसतं बडायना वाटाय ना बीन. हा दका ते माय हो मला तर पटना बिन अक्का, पण काय बी म्हणा बिन तुम्ही. हा मस्त झाडेस जोगे सावली बी शे ना मग. हा आडा एवढं काय लावा ना बी ताण नाही शे. आणि महादेव बिचारा बी मस्त सावली माई लागे, महादेव जोगे बसाले बी मस्त फरशिंगत जागा. मग अक्का बारी करा बिन तुम्ही. मी बी अशीच करसो अक्का करीन काढे दका तुम्ही. मना खया मा मुकल्या फरच्या संगा ठेवलेत चिंत्यान पप्पानी, त्यासनी शे ना इथल्या मोठ्या फरच्या संगा ठेवलेतच. हा
काय करा ना बहीण, मग वत्यात फरच्या पडेल तुला अण्णा म्हणे कोणली बी दिदे म्हणता मग जख मारायला दिदे. आपण इथला मेहनत करी करी वाहिलेच असत्या, दुसरा काय लाल देवानं शेका नाही उभी बरं बबिता लाई दिलं मस्त शेरमेट. हा एक तास मला लावाय गेली असं टाइम सुद्धा लागणार नाही म्हणतं. मग पाणी तिथला मस्त आहे जे आज देवनं वातावरण तर काय राहीन बडाई नवे जाईना मग.
आणि अक्का पावसाळ्यामाच कोणती बी वस्तू मस्त लागस कशी आहे, पाणी टाकान गरज नाही रास. मग गुरुं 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 शीतळा मागे शीतळा ईज राहतस, यादी नकतान बी शेर फटकार ईज रास, मग ताण नाही रास ना जी माय.
चांगला वाटलं ना का बाई? हा तुम्ही उद्या रे मारांतात चांगलं करे चांगलं करेस. हा ते आवन ना मग मला कोणतं बी काम अशी नाकारा देत त्या तुम्हाला ते वतच नाही अशी.
जावय वय जावय गणमनी करी टाकेले अशा कामे म्हणत नको माळशी काढू इथली.
जका अण्णा म्हणा अक्का कितलं बडायना कट टाका आडे बसा उठाले शिरमीट बडायना लाई टाक मग. आ बारीक टाका अक्कानी दका ते मग.
काय नाही बहीण, काय नाही, त्याचं नको सांगू. त्याचे आपला आहे ना कोणतं बी बाजाज वही जात, त्यासले नाही आवडत आपल्यावाली वस्तू. हा त्यासं राहू दे, त्यासने अशा बडाक्या करतस अशा बडाक्या करतस ते नाही खरं का. हा आपण सारखा ना काय ध्यान बडस त्यासं फक्त येऊ द्या, त्यासं उदी ध्यान बडस. आहो मी काय सांग नो, काल ना आपला फोटो केवतात ना वड पौर्णिमा ना, अशा बडाई ना देखील रांजूच म्हणे आपण नाही खरं काम म्हणे. टीना राणी सांगे बहीण म्हणे टीना नाही बी अशी बडाईने पैठणी होती बिन बावीशेनी पैठणी लिहिलं होती तिने सासूने तिने पहिली वड पौर्णिमा होती म्हणे. बांगड्या आणि आणि अशी खुले बहीण. आ मग बहीण अशी खुले परिंग होत काय म्हणे टीना.
हा अशी अक्का माय टीना पाहिजे जखा मा उदी सुंदर आहे ना जी माय. मा जे बडायनी दका तेच टीना राणीन त्या.
चाल वय मग चाल खावाय गे म्हणा मला तू वाडी होऊन तिथे. हा.
काय जी माय अक्का, काय चावाय चावाय छे बिन तुमनी वाली? आमने ते शामिला करू म्हणतीस बिन तुम्ही. दकाना जी माय दीदी माई दकाना कितले बडाईनी बसाली बिना अक्कानी अशी बडाना खुली राहणार ते बस. हा बेन खरं दादा. हा माय वा अक्काने नवीन फॅशन करी बहीण. आ दका ते दका बिना अक्का घर ने कारागिरी नाही बिना अक्का वांदा नाही आता आपला घरे बांधा नाही फरच्या बसाडाले.
मग माय मग माय व म्हणे माधून लिंग आणि महादेव बसाडा ताण नाही ना बी तुमने मंदिर लगून जावा ना ते. मग आडे मस्त पैकी करले ना बी पूजा पत्री पावनी पावसाय ना ते कशी मंदिर लगून जावास नाही. मग गरज महादेवशी बिचारा बेल ना झाड बिशी आपलं.
हा जी माय अक्का भारी वेगे बिन बस भारी करा बिन अक्का तुम्ही काय बी म्हणा पण बस खुली राही ना बरं बहीण. हा दका तुम्ही आपल्या ते सप्ताह माना जात जाई आपला आला बैठक पहिले वतीच पण आता ते ताणच नाही शेपटची बसडाय गई ते मस्त झाड बी मोठं वैचान गप्पा मारा मुराले ताण नाही शे बिना ते इथलं सारी बस बडाय ना वै गे बिना अक्का. हा दका ते दका ना माय अक्का काय करतीस बहीण अशी वाटे राही ना माले काय करून नाही करू म्हणतो तुझी बडाई ना वाटे राही ना बरं.
हा तुला मागा ना मस्त शे नाव दकाड दक पीठ गेला गे का मस्त बोगनर लई येवाना पालात्री देवाना पापडे पुपडे लाटाले बडाय नवी जायले बी. हा.
काय करतीस अक्का? हा कालू रामीतला दिया राहतात ते इथलं फेकात का मग कोणा मरसी का भाऊ भाऊस पण यस नाही ना नाराज शे बिन. हा खरं दादा पण आहे ना अक्का आम्ही मोठी बाईनी अशी जब्बरपणा करा मग तुमना आंडोरनी बडा गाडा बैलवर पडच्या वायात. हा माझं मंदिर न काम निघणं ते खयामा टाक्यात त्यासनी चुरू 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 बाई टाक्यात म्हणता अक्का बड्या फरच्या माणूस साधा गाम नाही रे बहीण. नमस्कार मंडळी, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, लाईक शेअर बी करा मग तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग अशाच. तोपर्यंत टाटा बाय बाय.